आता आम्ही इथून आमच्या घराच्या थोडंसं अंतरावरती असं शेत आहे, तिकडे चाललो आहे आणि तिथे चहा आणि घावणे घेऊन चाललो आहोत आम्ही. तर तिथे माझे काही दादा वगैरे आहेत, तर ते भात जोडणी करतायत, तर ती मी तुम्हाला दाखवायला घेऊन चालले. चला तर माझ्याबरोबर. शेतात म्हणजे न्याहारी वगैरे किंवा शेतात जाऊन कसं म्हणजे तिथे लांब घरापासून जाऊन कसं भात जोडणी वगैरे केली जाते किंवा तिथे जाऊन एकत्र नाश्ता वगैरे कसा केला जातो, ह्याचं मी तुम्हाला आज एक झलक दाखवणार आहे. तर चला माझ्याबरोबर तुम्ही.
मोठे ग्लास.
त्याचा रोज चढवायला लागतो. होय.
तिकडे जाणारी वाट आहे आणि इथे हे बघा, हे आहेत वसंत दादा, हे तुम्ही माहिती आहे. आता हे काय करताय तुम्ही?
गुरा राखतोय.
गुरं राखतायत ते. गावाला रस्ते आणि वाटा खूप अशा फोटोजेनिक असतात आणि खूप मस्त वाटतं. असं वाटतं की म्हणजे कुठे आपण वेगळ्याच ठिकाणी एकदम आलेलो आहे थ्रिल करायला असं वाटतं. हे बघा वातावरण बघा, डोंगराच्या पायथ्याशी असं आमचं हे गाव आहे. आणि हा दादा इथे थांबलाय, हा बघा, हा ह्याने ही शेड बांधलेली आहे, म्हणजे ह्यांच्या ट्रस्टतर्फे, हे ट्रस्टचे ओनर आहेत. आणि बघू शकता ही शेड किती सुंदर अशी बांधलेली आहे ती.
गाडी कशी जाणार ते बघायला.
हे बघा,
अरे चिरे पण येतील उद्यापासून.
हे बघा,
चिरे, रेती, सिमेंट.
हे जे झाड दिसते हे कोकमाचं झाड आहे.
पहिले टाकी आणि बाथरूम बांधायला सुरुवात करायची.
हे बघा
हो, पहिली टाकीच पाहिजे.
कोणाला हे केलेलं आहे ते?
वातावरण बघा किती मस्त आहे. आणि इथून आमची ST येते.
कोणाला हे केलेलं आहे पॅनल? ते तर कोणाला सांगितले?
टाकी तर कुठे आपण हे केलेलं आहे?
टाकी बांधायची ही टाकी ही.
इथे भात जोडणी चालू आहे, तुम्हाला आवाज येत असेल. आता आपण तिथेच चाललो ते.
टाकी बांधायची नाही.
बघा इकडे सर्व शेती आहे, इथे सर्व लोक शेती करतात खाली. आणि इथून आपण आता इथून हे बघा, बघू शकता इथे भात कापून वगैरे ठेवलेले आहे. आणि आता आपण इथून खाली उतरणार आहोत. हे बघा, हे सर्व प्लेन करून घेतले कारण आता इथे गोशाळा बनते आणि इथे म्हणजे खूप मोठा प्रोजेक्ट होणार आहे आमच्या इथे. तर हे पण खानविलकर सेवा ट्रस्टतर्फे सर्व होणार आहे. तर बघू शकता इथे आता रस्ता वगैरे सर्व प्लेन केला आहे. पहिले इथे सर्व डोंगराळ भाग आणि झाडी वगैरे होती, पण आता सर्व एवढं प्लेन करून इथे खूप मोठा प्रोजेक्ट केला जाणार आहे आणि गोशाळा बांधली जाणार आहे. तर त्याचं सर्व काम चालू आहे आता. हे बघू शकता तुम्ही, हे बघा, हे बघा सर्व प्लेन करून घेतलेलं आहे.
आणि आता इथून तुम्ही बघू शकता, हे बघा इथे शेतीची कामं सर्व चालू आहेत. इथे शेत आहे लोकांचं, इथे भात कापणी चालू आहे आणि इथे सर्व असं म्हणजे शेती केली जाते. बघा इथे गुरं पण आहेत आणि मस्त वातावरण. आले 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 आले, ते बोलवत आहेत व्हिडिओ काढायला. हाय बघा इकडे, हे बघा किती मस्त वाटते फोटो, बघा किती म्हणजे सीन बघा किती सुंदर आहे बघा. हे बघा, हे विचारतात रीलवाले कुठे सोडलायत, काम करतायत ना. तर इथे माणसं भरपूर, आणि हे कालपासून मला बोलवत होते व्हिडिओ काढायला ये, पण आपण वेळ नव्हता त्याच्यामुळे आत्ता आलेलो आहेत. इथून तिकडून येऊ काय, थांब
तुला आता कुठे फिरायची तिकडे फिर, या सगळा खाली आहे.
इकडून.
काय फोटो काढायचे आहेत ते काढ.
<laughs>
गुरं आहेत, माणसं आहेत.
दादा जो आहे हा 2 दिवसापूर्वीच मुंबईवरून आलेला आहे. हे सर्व ऑफिसला कामाला आहेत, पण सर्व आता गावाला म्हणजे शेतीचं काम करण्यासाठी 2-2 दिवस आलेले आहेत. बघू शकता इथे, तिकडे पण सर्व हँडल करतात, इकडे पण. आमच्या गावाला नॉर्मली मोस्ट ऑफ लोक सर्व मुंबईला आहेत, पण आता शेती असल्यामुळे सर्वजणच येतात इकडे. आणि आता तुम्हाला मेन काम दाखवायला जे मी आणलंय ते म्हणजे झोडणी. ते बघू शकता आता तुम्ही कशी चालले. रस्ता बघा, इथून असं वरती चढून आता आपल्याला जायचंय. आणि हे आमचे काका आहेत. हे बघा, हे बघा, ह्यांचं वय 85 वर्ष आहे, तरी पण इकडे येतात शेतात काम करायला. आणि हा अंकुश दादा, हा अंकुश दादा आहे. आता इथे बघा, इथे प्रॉपर अशी सर्व अरेंजमेंट करून असं हे भात जोडण्याचा कार्यक्रम चालू आहे. हे मशीनवरती सोडलं जातं, पहिल्यांदा असं हाताने जोडलं जायचं, पण आता हे सर्व मशीनवरती जोडलं जातं. हे बघा, हे शिक्षक आमचे, हा दादा मुंबईला कामाला आहे ऑफिसला, हे इथे गावालाच असतात.
हे बघू शकता. हे आता तुम्हाला दाखवते मी. हे
आज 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 आठवलं काय?
प्रोफेशनल शिक्षक आहेत आणि वरून भटजी पण आहेत. हा, तुम्ही ऋषी पंचमीच्या ब्लॉग मध्ये बघितलं असेल तेव्हा हे मंत्र बोलत होते आणि आता ते काय करतात बघा, शेतीची कामं पण करतात. आता हे सर्व असं असं भात जोडून आता हे झालंय, ह्याच्यावरचं सर्व गवत वगैरे काढलं जातं.
सांग काहीतरी अजून फुकव.
हा अंकुश आहे. मशीन आल्यामुळे सर्व सोयीस्कर झालंय आणि खूप सर्व इझी झालेली आहेत कामं. नाहीतर पहिलं खूप म्हणजे असं त्रास व्हायचा किंवा खूप मेहनत लागायची, आता सर्व सोपं झालेलं आहे. बघू शकता इथे तुम्ही. आणि हे जे गवत आता आहे हे तुम्हाला मी दाखवते. हा वाडा आहे आणि इथून खाली सीन बघा किती मस्त वाटतं. हे बघा, इथे काही लोक कामं करतायत. हा दादा बघा किती. आणि आता बघा हे भात आहे, हे भाताचे दाणे बघू शकता तुम्ही. हे बघा.
हे स्वागे, हे स्वागे ब्लोड हवा बिवा लागण्यासारखं.
हा, हे ब्लोअर आहे आणि ह्याच्याने सर्व हवा घालून हे जे वरती भातावरती जे गवत आलेलं असतं ते सर्व असं बाजूला केलं जातं. पहिलं हे सुपाने केलं जायचं, आता हे सर्व मशीन आल्यामुळे सर्वच इझी झालेलं आहे. अंकुश आता सांग काहीतरी, किती वाजता आलायस? किती वाजता आलायस? 6 वाजता सकाळी येऊन हे एवढं भात झोडून आता झालेलं आहे. हे बघू शकता तुम्ही. आणि संध्याकाळी किती वाजता जाणार? काल रात्री 12 वाजता आलेले आहे ते, म्हणजे सकाळी 6 वाजता यांचं ऑफिस चालू होतं, ते 12ला बंद होतं. <laughs> हे मुरल्या याला काय बोलतात?
गवत सरला.
नाही नाही सर, हा ह्याला सरळ ही उटी रचलेली आहे, ही बघू शकता.
उटी रचलेली आहे म्हणा, उटी.
हे गवत सर्व बैलांना ठेवायचं खायला पावसाळ्यात.
बैलांना ठेवायचा पुढे पावसाळ्यात झाल्या.
आणि हे आता म्हणजे मस्त भात झोडून झाल्यावरती ह्याला असं रचून ठेवलेलं आहे, बघू शकता इथे. की मग हे सर्व गोट्यात भरून ठेवायचं. असं हे सर्व सरळा रचलेलं आहे असं बोलतात, सरला, सरला की सरळा. हे बघू शकता. वातावरण खूपच सुंदर आहे, बघू शकता. हे बघा, मस्त वातावरण आहे. हे तुम्हाला सर्व शहरात अनुभवायला नाही मिळत.
ही जी तुम्ही गुरं बघताय ना, त्याची गुराखी तुम्हाला दाखवते. गुराखी म्हणजे जे गुरांना म्हणजे सांभाळतात किंवा रोज त्याला जांगली पण बोलतात इकडे. आणि ते रोज सकाळी गुरांना घेऊन चरायला येतात, त्यांची काळजी घेतात. तर हे आहेत, हे बघा. इकडे ये दादा, इकडे ये ना. अरे दिल सांगितलं तर तू गुरं दाखवली, दादाचा फोटो दाखव गुराखी म्हणून. इकडे
त्याचे हात तो दाखवायला पाहिजे.
इथे आता शाळेला सुट्टी असल्यामुळे हा दादा इकडे सर्व येऊन ही शेतीची कामं करतो. इथे सर्व बसलेत, गप्पा मारतायत. मज्जा असते गावाला शेतामध्ये. आणि या वाड्यात आता सर्व ते भरून ठेवणार. इथून पुढे वरती गेलात तर रस्ता आहे सर्व. आणि
एवढा रस्ता पुढं काढता.
ही जी माती दिसते इथे गोशाला बनणार आहे.
ड्रायव्हर सांगतोय.
भात कापणी चालू आहे, ती मी तुम्हाला दाखवायला घेऊन जाते. आणि भात कापणी कशी करतात ना हे खरंच ॲक्च्युअलमध्ये तुम्ही बघा, दाखवते मी तुम्हाला. इथे आमच्याकडे गुरं बघा किती आहेत आणि सीन खूपच छान आहे. यंदाचं वातावरण चेंज असल्यामुळे थोडं उन्हाचा कडाका कमीच आहे, पण तरीही लोक सकाळी लवकरच भातात येऊन किंवा शेतात येऊन भात कापणी करून लवकर घरी निघून जातात. कारण नॉर्मली दरवर्षी भात कापणीच्या वेळी एकदम कडाक्याचं ऊन असतं आणि त्या उन्हात भात कापणं खरंच खूप कठीण होऊन जातं. खरं सांगू तर हे जे शेत दिसतंय ना, हे खरंच हे जे दृश्य आहे ना, हे खरं आपल्या भाताची शेतं म्हणजे आपल्या मातीचं एकदम सोनं असल्यासारखं वाटतंय. आणि हे सर्व सोनेरी कलरचे दिसतायत ना, खरंच हे खरं सोनं हे आहे आपलं. आणि ह्या माणसांचे हात म्हणजे त्या सोन्याला जीवन देणारे हात आहेत. तर खरं सांगू ना तर आज मला डोळ्यांसमोर पुन्हा एकदा लहानपण आलं. ती शेतं, तो वारा आणि खरंच ती भात कापणी. आता इथे हे भात कापून ठेवलेलं आहे आणि लहानपणी याच शेतांमध्ये आम्ही खेळायचो. त्यानंतर त्या दिवसांची आठवण आली ना की खरंच मन अगदी भरून येतं. आता हे तुम्ही बघू शकता, इथे जे शेत दिसतंय हे एकदम भाताची शेतं म्हणजे आपल्या मातीचं सोनं वाटतंय आणि मनात समाधान. शेतात आजही तेच दृश्य बघायला मिळतं.
कापतो. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते भात कापायची. बघा उभ्याने भात बघा कसं कापतात. हे सर्व बघा, हे कापून ठेवलेलं आहे. एवढी मळी कापून झालेली आहे आणि हे आता हे कापतायत हे. आणि उन्हाचा कडाका खूप पडलेला आहे इकडे आणि हे भात कापणी चालू आहे आणि हे सर्व रेडी झालेलं भात आहे बघा, हे कापून झालेलं आहे सर्व. आणि आता आपण तिकडे भात जोडणी करत होतो, ते जे घरासारखं दिसते वाडा तिकडे. आणि ते बैल चरतायत. हा दादा बघा किती एकदम <laughs> म्हणजे असं मनापासून भात कापतोय.
गोटा गोटा वाडा नाही. मुंबईवरून भात कापाय येतात ना सांग.
मग मुंबईवरून सर्व भात कापण्यासाठी इकडे गावाला येतात. हे सर्व आणि मेहनतीची कामं आहेत. मी तुम्हाला भात लावणीच्या वेळी पण इकडे येऊन दाखवलं होतं की कसं लावलं जातं. ते आता तयार होऊन म्हणजे कापून त्याचं झोडून मग त्याचं भात होतं. आणि आमच्या इकडे कोकणामध्ये जनरली हे राईसच किंवा भाताचं जास्त प्रोडक्शन घेतलं जातं, म्हणजे नॉर्मली राईसच जास्त होतो. तर त्याच्यामुळे जास्तच ठिकाणी तुम्हाला इथे तांदूळच बघायला मिळेल. आणि नाचणावरी वगैरे होते, पण सर्व कसं ना आमच्याकडे माकडांचा <laughs> एवढा हे वाढलेला आहे, म्हणजे त्यांचा सहवास आता एवढा वाढलेला आहे, त्याच्यामुळे आता
नाचणावरी माकडा होत. माकडा पण जातो ना, माकडा पण जातो आज आवडती तिथे.
माकडं आम्हाला काहीच करू देत नाहीत. नाही तर आमच्याकडे नाचणी होते, वरी होते. वरी म्हणजे आपण त्याला भगर बोलतो. त्याच्यानंतर नाचणी म्हणजे रागी होते. फक्त ज्वारी होत नाही आमच्याकडे. त्याच्यानंतर कुळीद होतो आमच्याकडे, मूग होतात, हे सर्व होतं. पण आता सध्या माकडं वाढल्यामुळे हे सर्व कठीण झालेलं आहे, कारण ते काहीच ठेवत नाहीत, सर्व खाऊन संपवून टाकतात आणि वाढूच देत नाहीत कुठल्या पण झाडाला. ते तरी काय करतील, त्यांना जंगलात आता काहीच खायला मिळत नाही त्याच्यामुळे. आणि ह्या डोंगराच्या एकदम अशा पायथ्याशी आमची घरं आहेत, हे बघू शकता तुम्ही.
बांधून देतील. आणि ते CIDचा काय करत होते ते?
ते हाय चालू. ही जी दृश्य बघताय ना, हे खरं आपल्या मातीचं सौंदर्य आहे. आणि सूर्यकिरणात चमकणारा भात आणि हातात विळा धरून असलेले शेतकरी आणि हे सोनेरी रूप जमिनीवर उतरवणारे शेतकरी, हीच तर खरी आपल्या भारताची ओळख आहे ना. आणि खरं सांगू ना तर आज डोळ्यांसमोर पुन्हा एकदा लहानपण आलं. ती शेतं, तो वारा आणि भात कापणी, खरंच त्या दिवसांची आठवण आली ना की मन अगदी भरून जातं. इथे ना वेळ थांबतो. आणि खरं सांगू ना तर म्हणजे असं गावचं जीवन हे जरी साधं असलं तरी त्यात एक वेगळं श्रीमंत सुख आहे. मला तर माझ्या गावाशिवाय राहताच येत नाही. जेव्हा जेव्हा वेळ मिळतो तेव्हा मी गावाला जाते. मला असं वाटतं मी कुठेही फिरले ना जगामध्ये तरी माझ्या गावासारखं सुख मला कुठेच मिळणार नाही. आणि खरं सांगू तर कधी कधी असं वाटतं ना की इथंच खरं माझं घर आहे. आणि मेहनत, लोकांच्या चेहऱ्यावरचा तो आनंद, खरंच खूप छान वाटतं हे सर्व बघायला. हे गप्पा मारणारे शेतात गप्पा मारतात. आणि तुम्हालाही जर तुमच्या मातीची अशी काही ओढ वाटत असेल ना तर हा ब्लॉग नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या आठवणी कमेंटमध्ये नक्की शेअर करा. मला खरं सांगू तर ही शेती नाही आहे फक्त, तर आपल्या मातीशी, आपल्या मनाशी आणि आपल्या मुळांशी असलेलं हे एक नातं आहे. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत भात कापणी एन्जॉय करा आणि खरंच शेतकऱ्यांचं कौतुक करावं असं वाटतं या ब्लॉगद्वारे मला.